ज्या नगरामध्ये आहे अशा हनुमान नगर सगळ्यांना माहीत आहे. आणि ऋषिकेश इथून तो कमी होणारच नाही आहे, कारण नावानीच हनुमानजी आहे, ते इथे एकही पर्सेंट कमी होणार नाही आहे. रीता ताईंनी येता येता मला सांगितलं, ताई इथे मी चेनिंग फेन्सिंग केली, इथे ओपन जिमी दिलं, ताई तुमचं अभिनंदन करन, कारण बरेचसे नगरसेवक असे आहे फक्त मोठे लीडर लोकांची चम्मचगिरी करतात पण नेत्यांचे काम करत नाही. असे बरेचसे लोक या प्रभागातून उभे आहे, ते नुसतं चम्मचगिरी करून तिकीट आणतात. जर लोकांसाठी सेवा केली तर तिकीटसाठी चम्मचगिरी करण्याची गरज पडत नाही. आणि मी त्याच्यातली आहे की मी लोकांसमोर झुकते, म्हणून ऋषिकेशला आणि यांना सांगितलं की ऋषी, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहे ते जनतेसाठी, जनतेची सेवा करण्याकरिता आपण या क्षेत्रामध्ये आलो आहे. लोक नेत्यांसाठी आणि नेत्यांची चम्मचगिरी करण्यासाठी या राजकारण क्षेत्रामध्ये नाही आहे. शंभर वेळा जर झुकायला लागलं तो गोरगरिबांसमोर झुकशील, ते भरभरून तुला प्रेम देशील, भरभरून तुला आशीर्वाद देणार आहे. नेते वापरतात आणि सोडून देतात, म्हणून मी तुला एवढंच आशीर्वाद देईन एक मोठी बहीण म्हणून. आणि मी तुम्हाला शब्द देते, हा एरिया इथून महेंद्र कॉलनी आणि प्रवीण नगर रवीजींचा जुना परिसर आहे. रवीजी ज्या क्षेत्रातून, ज्या एरियामधून निघून आज आमदार, मला खासदार अपक्ष बनवलं, सोपं नाहीये की गरीबचा मुलगा आमदारपर्यंत पोहोचते, नगरसेवक बनत नाही. आणि त्याच परिवारातले रवीजी आहे ज्यांनी आज चौथ्यांदा आमदारकी केली. आणि या प्रभागमध्ये बरेचसे असे लोक उभे आहे. त्या दिवशी ऋषी एक सभेमध्ये मी सांगितलं, आमचे अजित अजितदादांचे खूप उपकार आहे, दोन हजार चौदा मध्ये होते, एकोणीस मध्ये होते, आम्ही नाही विसरत. आम्हाला कोणी सुकी चटणी भाकर खाऊ घातली तर शेवटचे श्वासापर्यंत त्याचे उपकार आम्ही विसरणार नाहीये. पण या क्षेत्रातले जे आमदार आहे, घडी घेऊन उभे आहे, ते घडीला बंद पाडायचे आणि उलटे फेऱ्या सुरू करून द्यायच्या त्यांच्या. तुम्हाला माहित नसन, साधे सुद्धा लोकांना काही माहित आहे, बडनेराचे ते आमदार होत्या, काड्या करू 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 काड्या करू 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 बडनेरा सोडायला लागलं. दोनदा तिथून पराभव झाले, तर आता अमरावती आले आणि अमरावती राजकारण तेच सुरू केला. अरे लहान मुलगा आहे, सगळ्यात youngest, one of the youngest corporation मध्ये तो मुलगा उभा आहे ॲज अ नगरसेवक. त्याच्या जीव घेण्याकरिता कधी कोणाला उभा कर, कधी कोणाला बोलवा, कधी कोणाला भाषण द्यायला लावा. अरे तुमच्यामध्ये ताकद होती तर बडनेरामध्ये तुम्ही निवडून यायचं होतं ना.
आणि ज्यांचे अजितदादांचे म्हणतात ना आम्ही खूप जवळीक आहे, राईट हँड आहे, लेफ्ट हँड आहे, त्या दिवशी छप्पन मागण्या तिथे गाडगेनगरमध्ये त्या मैदानामध्ये केल्या, पण एकही शब्दाला उत्तर अजितदादांनी दिला नाही आणि एकही मागणी त्यांनी कबूलली नाही, एकही मागणी त्यांनी अग्री नाही केला. आणि त्या दिवशी ओवीसी एक ठिकाणी जाऊन सभेमध्ये बोलतात की असे छप्पन अजितदादा मी जेबात घुम घेऊन फिरतो. किती? आणि आमचे आजी आजोबा काका काकू जे आमदार या क्षेत्रातले ते म्हणतात आम्ही अजितदादाचे एकदम जवळचे आहे, राईट आणि लेफ्ट म्हणून. आता तुम्हालाच महिलांना विचारते, एक आधे व्यक्तीने आपल्याला प्रेमाने जर जीव खा दिलं तर आपण शेवटच्या टोकापर्यंत विसरतो का नाही? बाबा त्यांनी खूप प्रेमाने आम्हाला जीव दिला. कॉन्टिनेंटल नको हो, पण साधंही जेवण आपल्याला कोणी प्रेमाने वाढलं तर आपण विसरतो का त्यांना? फक्त मतांसाठी ओबीसी वर बोलले नाही. अजितदादांवर ज्यांनी ओबीसीनी टीका केली त्या ओबीसी वर जर टीका केली तर पाकिस्तानचे मत कमी पडान म्हणून त्याच्यावर त्यांनी उत्तर नाही दिला. काय राजकारण खेळता वा, असा राजकारण वा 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 वा, असा राजकारण आम्ही आयुष्यात करू शकत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन या मैदानामध्ये लढतोय आम्ही. आम्हाला जर कोणी म्हटलं की तुम्ही गीता समोर ठेवान की तुम्ही आपलं संविधान समोर ठेवणार आहेत, आम्ही संविधान पुढे ठेवू आणि गीतेला मागे ठेवू, कारण संविधाननी आम्हाला हा अधिकार दिला या मंचावर येऊन बोलण्याचं आणि आम्ही त्याच्याच करिता जगतो आहे. आणि ते ओबीसी म्हणते की हमारी वाली बुरके वाली वाली बोले इस बार महापौर बनेगी. आणि तुमचे आमदार या मतदारसंघाचे जे आमदार आहे ते काय म्हणतात, एक गुंड्याला उभा केलाय, सगळ्यांना माहित असेल त्या मतदार त्या प्रभागातून एक गुंड्याला उभा केलाय जो ड्रग्जही चालवते, गुंडागर्दी करते, गोळ्याही चालवते, लोकांची जागाही हडपून घेते, त्या उमेदवार म्हणून त्या पाकिस्तानमध्ये उभा केला आणि ते म्हणतात ते महापौर बनन. काय म्हणतात ते? ते महापौर तो महापौर बनन म्हणे जो दुनियाची गुंडेगर्दी करते, किती वेळा आतमध्ये जेलमध्ये जाऊन आला, तो महापौर जर बनला तर तुमची आणि आमची सुरक्षा कोण करणार आहे? त्याला होऊ देणार आहे काय? असे व्यक्तीला महापौर उपमहापौर होऊ देणार आहे की आपण? अरे तुम्ही काय म्हणता, तुम्ही किती बॅनर लावले, जोपर्यंत बाबासाहेबांच्या विचाराचा रक्त आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आमच्या रक्तात आहे, इथे फक्त जय भीम म्हणणारा आणि जय श्रीराम बोलणाराच फक्त महापौर बनन, दुसरा कोणीच बनू शकत नाही.
दुसरा कोणीच बनू शकत नाही. लक्षात ठेवा आमदार मॅडम, काकू, तुम्ही किती राजकारण तुमचं केलं पण अजूनही भगवेचा आणि नीडचा रंग एवढा फिकानी पडला की डोक्यावर हिरवा लावून आम्ही फिरन. ऋषी, आमची रीताताई, प्रतिभाताई आणि आमचे दादा जे इथे उभे आहे, प्रतिभाताईचे मिस्टर, माझे भाऊ, मी आपल्याला यांच्या वतीने तुम्हाला एक शब्द देईन की जिथे जिथे आमचे जसा असा अंधार आहे आणि पूर्ण प्रभागामध्ये हे आमचे पूर्ण चारोची चारो उमेदवारांना तुम्ही यांच्या पाठीशी उभे राहा, कारण या मतदारसंघामध्ये, या प्रभागमध्ये मेजॉरिटी ते त्या लोकांचं मतदान आहे. तुमच्या एकही मत इथे तिथे फुटणं म्हणजे हिरवे डोक्यावर लावून या पूर्ण प्रभागामध्ये फिरणं, आमच्या मुलींचं बाहेर निघणं कठीण होऊन जाईल, कारण ते अकरा हजार मतदान आहे, त्यांचे नब्बे टक्के मतदान होते आणि आपले पन्नास टक्के मतदान होत नाही. म्हणून नीळ आणि भगवेचा रंग या प्रभागात फिका पडू देऊ नका, एवढंच विनंती करते. आणि एक एक मत मोजून त्या कमळा चिन्हावर आपल्याला टाकायचं आहे, कारण जर तुम्हाला काम पडलं, ऋषी कोणत्या पदावर नाहीये, पण सात ते आठ करोडचे काम या प्रभागमध्ये एकट्या ऋषीने केलेले आहे. मी तुम्हाला शब्द देते की हे चारही उमेदवार आमचे जर निवडून आले तर प्रत्येक गल्लीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आम्ही तुम्हाला लावून देऊन जिथून आमच्या मुलींना सिक्युरिटी भेटन. रात्री बेरात्री आमच्या बाया कामावर जर आल्या, जर आमची मुली शिक्षण घेऊन कुठून आल्या, अंधारात त्यांच्यासोबत काही हानी होऊ नये त्याकरिता प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक ओपन स्पेसमध्ये आपण सीसीटीव्हीच्या व्यवस्था तुम्हाला करून देऊ. ऋषी कर, करून द्या लागेल बरं आमच्या बायांसाठी, करून द्यास लागन, कारण आमची बायांना सुरक्षित सुरक्षा ठेवणं, त्यांना सिक्युरिटी देणं हे आमचं कर्तव्य आहे. ज्या ज्या ओपन स्पेस आहे, जिथे जिथे मी तुम्हाला सांगते, जिथे जिथे आपल्याला या पूर्ण ग्राउंडमध्ये ज्या ज्या लोकांनी जर तुम्ही म्हणाल की लायब्ररी द्या तर आम्ही तुम्हाला लायब्ररी देऊ, कारण बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं शिका. आणि मी प्रत्येक ठिकाणी, मी खासदार असताना प्रत्येक गावामध्ये जिथे जिथे लोकांची डिमांड झाली, सरपंचांनी मागितली, त्या त्या ठिकाणी मी लायब्ररी ओपन करून दिले की आमचे मुलं चांगले शिकले पाहिजे. बाबासाहेबांचं नाव फक्त राजकीय मंचावर नाही, आम्ही आमच्या जीवनामध्ये घेऊन चालतो. आणि जर तुम्ही म्हटलं की त्या ठिकाणी आम्हाला झेंडा लावून द्या, आम्हाला विहार करून द्या, आणि इथे जिथे तुम्ही म्हणाल की आता ऋषीने म्हटलं की इथे जेव्हा लोकांनी डिमांड केली की हनुमानजीचं मंदिराकरिता मोठा सभागृह आम्हाला तुम्ही उपलब्ध करून द्या, तर मी तुम्हाला शब्द देते, हनुमानजीची भक्त आहेच, की सगळ्यात पहिले हनुमानजीचेच मंदिराचा आणि सभागृहाचा आपण भूमिपूजन करू, एवढा शब्द मी तुम्हाला देते. आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेब ऋषी सोबत आहे, आमची प्रतिभाताई सोबत आहे, वानखडे दादा सोबत आहे आणि रीताताई सोबत आहे. रीताताई, या चारीपैकी तुम्हीच फक्त पाच वर्ष सिनियर ॲज ए कॉर्पोरेटर नगरसेवक आपण काम केलं, पण ऋषी आमचं पाठोपाठ लहान आहे. म्हणतात ना काय मूर्ती लहान, लग्नही नाही झालं अजून, अजून लग्न सुद्धा नाही झालं आमच्या ऋषीचं. एवढे चांगल्या पद्धतीने काम करते, मेहनती लोकांना. जेव्हा मी पहिल्यांदा खासदार झाली, लोकांनी म्हटलं बाईला काही समजणार नाही, बाई हिरोईन होती म्हणते हिला काय समजीन म्हणे राजकारण, असंच बोलले होते. बाबासाहेबांनी कधी म्हटलं आम्हाला चूल मूल सोडा आणि मैदानात उतरा. आणि अजूनही जेव्हा मी उभी होती तर लोक म्हणे की बाईला काही समजणार नाही. जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये मी निवडून आली, निवडून आल्यानंतर या पूर्ण अमरावतीमध्ये एअरपोर्ट विमान सुरू केलं, टेक्सटाईल पार्क आपण बनवली, वॅगन कारखाना जे बंद पडला होता त्याला पूर्ण केलं, जेवढेही रेल्वे क्रॉसिंग आहे पूर्ण जिल्ह्याचे ते पूर्ण जिल्ह्याचे रेल्वे क्रॉसिंग आरोपी बनवले. प्रत्येक ठिकाणी किती कोटी रुपयाचे नॅशनल हायवेचे पैसे आपण केंद्रातून आणले. हेही तसंच काम करणारे या प्रभागाला नंदनवन जर करायचं असेल या चारीच्या चारी लोकांना तुम्हाला पेइंग ब्लॉक लावून भेटन, तुम्हाला सीसी रोड भेटन, ओपन स्पेस मध्ये बुजुर्ग लोकांसाठी चालण्यासाठी वॉकिंग ट्रॅक तुम्हाला आम्ही देऊ. योगा करिता आम्ही आत्ताच एक सभागृहाचं उद्घाटन केला पंधरा एक महिना पहिला. तुम्हाला जे जे विषय लागतील, कारण सरकार देवेंद्र फडणवीस जी आमचे मुख्यमंत्री आहे, पालकमंत्री आमचे बावनकुळे साहेब आहे, आणि जर काम करायचं असेल तर या चारही उमेदवारांना तुम्हाला एक लाख एक सोबत मत टाका लागेल, एवढीच मी तुम्हाला विनंती करते. आणि प्रतिभाताई, तुमच्याबद्दल जेही लोक म्हणतात तुम्ही शिकलेले आहे, आमच्या दादा शिकलेले आहे, शिक्षक क्षेत्रामध्ये आहे, तर तुम्हाला सगळे लोक साथ देतील. कधी कधी साधे लोकांना एवढे मत भेटून जातात, साधे जरी आपले आपण असले, कधी कधी प्रेम लोकांचं एवढे चांगल्या पद्धतीने आशीर्वाद देतात. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही द्याल ना. किती लोक यांच्या सोबत उभे राहणार आहे चारी पॅनलवर? हे पा, बाया जर शब्द देतात पाडतं बरं, आपण शंभर टक्के पाडणारे लोक आहे. ऋषी, तुझं लग्न नाही झालं, तुला माहित नाही अजून, पण तुझ्या घरी आई आहे. आम्ही जे शब्द दिला शेवटच्या श्वासापर्यंत पाळणारा शब्द बायांचा असते. माणसं तरी इथे कुठे होऊन जातात, पण बाया नाही होत, पण माणसालाही माझी हात जोडून विनंती आहे, काका मोठे भाऊ आमचे, कोणाच्याही पार्ट्या करा, कुठेही बसा, काही करा, पण नाही, मी ते नाही म्हणू शकत. मी बरोबर बोलताय की नाही? हा, पाकिस्तानला निवडून आणायचं आहे काय? आणि पाकिस्तानचे जे लोकांना सपोर्ट करतात त्या पक्षाला आपण सपोर्ट करू काय? आपण कोणाला सपोर्ट करणार आहे? हे म्हणतात प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी संविधानला मानत नाही, तो राहुल गांधी हातात संविधान घेऊन फिरते. तर संविधान जेव्हा नवीन पार्लमेंट बनलं तर डोक्यावर संविधानला घेऊन जाणारा पहिला प्राईम मिनिस्टर म्हणजे नरेंद्र मोदीजी आहे या देशामध्ये. याच्या अगोदर कधीही संविधानाला. आणि ऋषी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पहिल्यांदा खासदारकीसाठी उभे होते तर त्याला पाडणारा पक्ष म्हणजे कोण? काँग्रेस. तेव्हा बीजेपी नव्हतीच, बीजेपी नव्हती पाडली, हे काँग्रेसनी पाडलं होतं. म्हणून आपल्याला विनंती करीन, आपण एकच विचाराचे लोक आहे आणि त्या विचाराकरिता आणि प्रभागाचे विकासाकरिता, मजबूत रोड करिता, चांगले गार्डन करिता, लहान मुलांना खेळण्यासाठी खेळण्याकरिता, लायब्ररी करिता, ओपन स्पेस मध्ये चांगले सभागृह करिता, आपले विहारांना मजबूत करण्याकरिता, एरियामध्ये मुलींना फिरताना सिक्युरिटीसाठी, सीसीटीव्ही कॅमेऱ्यासाठी आपण या चारही उमेदवारांना मतदान करा. मी तुम्हाला शब्द देऊन जाते की पुढच्या पाच वर्षी जेव्हा तुमच्या प्रभागात मी फिरली तर तुम्हाला काम बोलण्यासाठी एकही काम शिल्लक नाही राहू देणार आहे. एवढी ताकदीने आम्ही काम करून तुम्हाला देऊ. आणि आमचे सगळे नेते इथे बसलेले आहे. काही किरण भाऊ भल्ली पंचायत पडते कधी कधी, मी नसली तर बरेचसे लोक हात धुवून चालले जातात, ज्यांना जे वाटतं ते बोलून जातात. हे पहा, आपण एवढी ताकद तर बनवली आहे की माझ्यासमोर बोलायची ताकद नाही त्यांची, काय म्हणून मी मंचावर नसली, ज्यांना जे वाटतं ते बोलून जातात. मी तर या क्षेत्रामध्ये नवीनच आहे, राजकीय माझा पिंड नाही आणि मिलिटरीमध्ये काम करणारे, मिलिटरीमध्ये असणारे ते माझे वडील आहे आणि त्यांची मुलगी आहे. माझे रक्तात एवढी इमानदारी आहे, मला कोणी इमानदारी शिकवण्याची गरज नाही आहे, कारण माझे वडील बॉर्डरवर लढणारे आहे आणि ती पिंड घेऊन मी राजकारण क्षेत्रामध्ये आहे. ज्यांचे सोबत आहे खुलेआम आहे, ज्यांचे विरोधात आहे तेही खुलेआम आहे. जोपर्यंत ते करत नाही तिथपर्यंत शांत बसत नाही.
मी म्हणून तुम्हाला सगळ्यांना आज हात जोडून विनंती करायला आली आहे की हनुमानजीचे हनुमान नगरमध्ये या सगळे उमेदवारांचं आपण भरभरून प्रेम द्या, कारण की प्रत्येक बूथ मी पाहणार आहे. की माझे बायांनी मला एवढा शब्द दिला होता की ताई, की तुम्ही बोलून गेले आणि त्याच्यानंतर हा भरभरून मत यांना भेटले, ऋषी प्रत्येक बूथ मला दाखवशील, कारण मी खूप ताकदीने बोलते आमचे बाया म्हणून. यावेळीस या नगरसेवकांसाठी आपण साथ द्या. उरलेलं काम जेवढाही या प्रभागामध्ये आहे, सगळ्यात मोठी चिंता हेच आहे, हे जेव्हा लोक बाहेरून येऊन हमारे वाला ही बनेगा महापौर, हमारे वाला ही उपमहापौर बनेगा, तेव्हा मन खूप जास्त दुखी होते की आम्ही कमजोर झालो, की आमचे मतं डिवाइड होतात, की आमचे लोक आमची ऐकत नाही, की मतांचं विभाजन करून चांगले उमेदवारांचा पराभव जेव्हा होते आणि ते लोक जेव्हा डोक्यावर हिरवा लावून फिरन, ती गोष्टी फक्त लक्षात ठेवा. मतदान करायच्या वेळीस तिथपर्यंत कोणी काही दिलं ते घेऊन घ्या, फक्त मतदानच्या वेळीस बटन दाबताना फक्त कमळाचाच बटन दाबला पाहिजे, तेवढीच मी विनंती करीन. आणि सगळ्यांना मनापासून जय भीम, जय श्रीराम.